नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत नाशिक शहर आयुक्तालयामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले होते त्या संदर्भात आपण आज डिस्कशन करणार आहोत. तर लक्षात द्या मित्रांनो, हा पेपर झाला होता, हा जो पेपर आहे हा पेपर मागच्या वर्षी झाला होता, त्या संदर्भात आपण आज डिस्कशन करणार आहोत. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, जे आपल्याला फक्त 599 रुपयामध्ये मिळत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला PDF स्वरूपामध्ये नोट्स, लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर आपल्याला मिळणार आहे. आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ती व्हॅलिडिटी संपूर्ण 1 वर्ष असणार आहे. आणि आपल्याला जर काही डाऊट असेल तर ह्या नंबरवर आपण 8530121002 ह्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. इन्फिनिटी अकॅडमीची ही एक चांगली बॅच आहे ज्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन, लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे. त्यामुळे आजच प्रवेश निश्चित करा. सर्वांनी जास्तीत जास्त जणांनी ह्या रेकॉर्डेड बॅचला प्रतिसाद द्यावा. तर आपण सुरू करूया की नाशिक आयुक्तालयामध्ये मागच्या वर्षी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले. लक्षात द्या मित्रांनो, हे जे काय आपण रोज विश्लेषण घेतो हे विश्लेषण अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी ह्या विश्लेषणाला हजर राहायचं आहे. जर हजर राहत नसाल लाईव्हला तर रेकॉर्डिंग बघायची आहे, परंतु शेवटपर्यंत सर्वांनी याला प्रतिसाद द्यायचा आहे. तर बघूया कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या पदांच्या वर्गवारीनुसार अचूक चढता क्रम लावायचा आहे. शिपाई, हवालदार, नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नाईक शिपाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक, हवालदार, शिपाई, नाईक, हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नाईक, हवालदार, शिपाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक. सांगा बरं, याचा बरोबर क्रम सांगायचा आहे सर्व. तर याचं उत्तर काय? शिपाई, नाईक, हवालदार, तर मग सहाय्यक पोलीस निरीक्षक. तर मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात खाली शिपाई, याचा काय असतो? सर्वात खाली शिपाई, शिपाई नंतर असतो नाईक, ते पोलीस नाईक, पोलीस नाईक नंतर असतो हवालदार, हवालदार नंतर असतो सहाय्यक पोलीस निरीक्षक, सॉरी सहाय्यक पोलीस नाईक नंतर हवालदार, हवालदार नंतर असतो सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे सहाय्यक PSI, assistant PSI. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक, सॉरी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक नंतर असतो सहाय्यक पोलीस निरीक्षक API, आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नंतर असतो पुढे पोलीस निरीक्षक. समजलं सर्वांना? हा क्रम लक्षात ठेवा. सर्वात खाली कोण? शिपाई, शिपाईच्या पुढे नाईक, नाईकच्या वरती हवालदार, त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक, नंतर पोलीस निरीक्षक. म्हणजे अशा पद्धतीने यांचा क्रम आहे पोलीस निरीक्षकापर्यंत. कळलं का सर्वांना? पुढे जाऊया. पोलीस क्षेत्राशी संबंधित असलेली संशोधन संस्था कोणती? NCRB, RN raw म्हणजे रॉ, BPRND, DRDO. तर याच्यातलीच लक्षात घ्या, जी काही संशोधन करणारी संस्था आहे कोणती आहे? तर BPRND, RND. DRDOचा काय संबंध, रॉचा पण काही संबंध, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा पण संबंध नाही. यांचे तुम्हाला फुल फॉर्म सांगतो मी. NCRB म्हणजे काय? National crime record bureau. ठीक आहे. NCRB म्हणजे काय? नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, बरोबर का नाही? रॉ म्हणजे काय? Research and analysis wing, research and analysis ते काय? रॉ. त्यानंतर DRDO सर्वांना माहिती आहे. DRDO म्हणजे काय? डिफेन्स Defence research and development organisation, बरोबर का नाही? नंतर BPRNDचं काय? Bureau of police and police research and programme development. ठीक आहे. BPRNDचा अर्थ काय होतो? Bureau of police research and development. ठीक आहे, bureau of police research and development. NCRB म्हणजे काय? National crime record bureau. RAW raw म्हणजे काय? Research and analysis. DRDO म्हणजे काय? Defence research development organisation. BPRND म्हणजे काय? Bureau of police research and development. अशा पद्धतीने या पोलीस क्षेत्रासंबंधित संस्था आहे सर्व, फक्त DRDO सोडली तर. परंतु रिसर्च कोण करतं? तर BPRND करतं. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? पुणे, मुंबई, ठाणे. पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक. बरं, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? बरं, तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय आहे? पुणे या ठिकाणी. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. गुप्तवार्ता प्रबोधिनी म्हणजे काय? तर आपल्याला माहिती आहे की भारताचं रॉ आहे, त्यानंतर IB आहे, इंटेलिजन्स ब्युरो आहे. तशी महाराष्ट्राची गुप्तवार्ता प्रबोधिनी महाराष्ट्रासाठीची कुठे आहे? तर पुण्याला आहे. दहशतवादाशी संबंधित गुन्ह्याचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? CID, CBI, raw, NIA. CID म्हणजे काय? Crime investigation department. Crime investigation department. CBI म्हणजे काय? Central bureau of investigation.
नंतर रॉ आत्ताच आपण बघितलं. NIA म्हणजे काय? National investigation agency. ठीक आहे, NIA म्हणजे काय? National investigation agency. तर आता याचं उत्तर काय? तर याचं उत्तर आहे NIA. NIA हे याचं उत्तर आहे. ते NIA काय करतं? तर दहशतवादासंबंधी गुन्ह्यांचा तपास केला जातो. 26/11 जेव्हा झाला त्यावेळेस NIA तपास करत होता. CBI तपास करतात. CBI केव्हा तपास करतो? तर भ्रष्टाचाराचा गुन्हा असेल किंवा मग एखादी केस त्यांच्यावर सोपवली गेली असेल सरकारकडून, तर त्यांचाच फक्त तपास CBI मार्फत केला जातो. बाकीचा दहशतवादासंदर्भात NIA तपास करते. रॉ केव्हा तपास करते? रॉचं काय? तर बाहेरील म्हणजे भारताबाहेरील गुन्हेगारी कमी करण्यासाठी जी भारतासंबंधी आहे त्यांचं काम रॉकडे आहे. आणि CIDचं काम काय? तर क्राईम इन्व्हेस्टिगेट करणं फक्त. ठीक आहे, आणि ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं नाही आहे, ते कसं आहे? स्टेट गव्हर्नमेंटचं आहे. CID कसं आहे? स्टेट गव्हर्नमेंटचं आहे. CBI, raw, NIA सगळं काय सेंट्रल गव्हर्नमेंटचं. कळलं का सगळ्यांना? पुढे बघूया. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? London, England, Lyon, France, Berlin, Germany, New York, America. सांगा बरं, इंटरपोलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? इंटरपोल म्हणजे काय? International police. आता याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर लिऑन, फ्रान्स. इंटरपोल जे आहे मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर लिऑन, फ्रान्स या ठिकाणी. आता इंटरपोल जे ऑर्गनायझेशन आहे तिची जी स्थापना आहे तिची स्थापना कधी झाली लक्षात घ्या. इंटरपोलची स्थापना कधी झाली? 7 सप्टेंबर 1923ला. ठीक आहे, इंटरपोल या संस्थेची स्थापना कधी झाली? तर 7 सप्टेंबर 1923. पुढचे प्रश्न, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र नाशिकमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? इगतपुरी, सुरगाणा, केलवण, बागलान. विपश्यना केंद्र कुठे नाशिकमध्ये?
लक्षात घ्या, नाशिकमध्ये विपश्यना केंद्र कोणत्या ठिकाणी? इगतपुरी या ठिकाणी. पुढे जाऊया. आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कोणत्या ठिकाणी? पिंपळगाव, लासलगाव, देवळा, निफाड. पिंपळगाव, लासलगाव, देवळा की निफाड? आशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ कांद्याची त्या ठिकाणी. लक्षात घ्या, लासलगाव या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? लासलगाव. पुढे जाऊया. मराठी भाषा दिन 22 मार्च, 27 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी, 29 त्याचबरोबर मराठी भाषा दिन. सांगा बरं ऑनलाईन बघता, लवकर उत्तर द्या. तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय? 27 फेब्रुवारी. ठीक आहे, 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन असतो. तर 1 मे जो असतो आपला, 1 मेला मराठी राजभाषा दिन, मराठी राजभाषा दिन असतो. 1 मेला मराठी राजभाषा दिन, 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मस्थान नाशिक जिल्ह्यातल्या कोणत्या ठिकाणी आहे? कळवण, भगूर, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर. कळवण, भगूर, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर. सांगा बरं त्या ठिकाणी. बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? भगूर या ठिकाणी. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म भगूर या ठिकाणी. पुढे जाऊया. महाराष्ट्रात कुंभमेळा कुठे भरतो? नाशिक, मुंबई, पैठण. सांगा बरं कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? बरोबर आहे. काय उत्तर याचं? नाशिक या ठिकाणी. ठीक आहे. कुंभमेळा कुठे भरतो? नाशिक. त्रिंगलवाडी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? इगतपुरी, येवला, नांदगाव, सुरगाणा. त्रिंगलवाडी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे?
सांगा बरं कोणता तालुका? लक्षात घ्यायचं उत्तर काय? इगतपुरी तालुका. ठीक आहे, त्रिंगलवाडी किल्ला हा कोणत्या तालुक्यात आहे? इगतपुरी. कोणत्या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला होता? अनंत कान्हेरे, वासुदेव देशपांडे, काशीराम फड यापैकी नाही. कोणत्या क्रांतिकारकाने जॅक्सनची हत्या केली होती बरं सांगा? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर सांगा. काय उत्तर आहे? एक दोनच जण फक्त उत्तर देत आहेत, बाकीच्यांना उत्तर माहीत नाही का? तर याचं उत्तर काय? अनंत कान्हेरे. ठीक आहे, अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने जॅक्सनची हत्या केली होती. नाही, पुढे जाऊया. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे? अप्पर वर्धा, जायकवाडी, गोसीखुर्द, कोयना. बरं कोणता प्रकल्प? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? तर कोयना हा सगळ्यात मोठा काय जलविद्युत प्रकल्प. सगळ्यात पहिला कोणता आहे महाराष्ट्रातला? पहिला जलविद्युत प्रकल्प कोणता आहे तो? खोपोली, रायगड. कोणता आहे तो? खोपोली, रायगड. तर गोसीखुर्द हा वैनगंगा नदीवर आहे, सॉरी वर्धा नदीवर आहे, वर्धा नाही सॉरी वैनगंगा नदीवर आहे, वैनगंगा. गोसीखुर्द हा कुठे आहे? तो वैनगंगा नदीवर आहे. जायकवाडी गोदावरी नदीवर आहे. अप्पर वर्धा वर्धा नदीवर आहे. कोयना कोयना नदीवर आहे. आता हा जलाशय कोणता आहे? शिवसागर. हा जलाशय कोणता आहे? शिवसागर जलाशय. तर गोसीखुर्दचा जलाशय कोणता आहे? इंदिरा सागर, इंदिरा सागर. जायकवाडी जलाशय कोणता आहे? नाथसागर.
कोणत्या जलाशयाचं नाव नाही. तर जायकवाडी कोणता आहे? नाथसागर. गोसीखुर्द कोणता आहे? इंदिरा सागर. कोयना कोणता आहे? शिवसागर. बाकीचे पण सागर माहिती पाहिजे आपल्याला. जसं उदाहरणार्थ वसंत सागर, चांदोली धरण, वारणा नदी, सांगली जिल्हा. त्याचबरोबर मोडक सागर, वैतरणा धरण, वैतरणा नदी, ठाणे जिल्हा. ठीक आहे. वसंत सागर म्हणजे वैतरणा धरण, सॉरी चांदोली धरण, आणि मोडक सागर म्हणजे वैतरणा धरण. त्यानंतर राधानगरी धरण, लक्ष्मी सागर, कोल्हापूर जिल्हा. अशा प्रकारे हे महत्त्वाचे काही प्रकल्प आहेत किंवा सागर आहेत. भारताचे राज्य 2014 मध्ये अस्तित्वात आले. कोणते राज्य आले बरं हे? मिझोराम, सिक्कीम, तेलंगणा, झारखंड. कोणते राज्य आले बरं 2014 मध्ये अस्तित्वात? तेलंगणा आले, बरोबर आहे का नाही? तेलंगणा. तेलंगणा कोणापासून वेगळा झाला? आंध्र प्रदेश. हे तेलंगणा आंध्र प्रदेश एक होते आधी, आता वेगळे झाले 2014ला. अजून एक गोष्ट आपण जरा महाराष्ट्राबद्दल बघूया. सगळ्यात पहिल्यांदा कोण वेगळं झालं? संभाजीनगरपासून जालना वेगळा झाला आणि रत्नागिरीपासून सिंधुदुर्ग वेगळा झाला. उस्मानाबादपासून किंवा धाराशिवपासून लातूर वेगळा झाला. चंद्रपूरपासून गडचिरोली वेगळा झाला. मुंबई शहरापासून मुंबई उपनगर वेगळा झाला. त्याचबरोबर धुळ्यापासून नंदुरबार वेगळा झाला. अकोलापासून वाशिम वेगळा झाला. परभणीपासून हिंगोली वेगळा झाला. भंडारापासून गोंदिया वेगळा झाला. तर अशा प्रकारे हे जिल्हे वेगळे झालेले आहेत. त्यानंतर अजून कोणता बाकी आहे का मित्रांनो? तर अशा प्रकारे हे जिल्हे नवीन निर्माण झाले, बरोबर का नाही? पालघरपासून ठाणे वेगळा झाला, सॉरी ठाण्यापासून पालघर वेगळा झाला. हे झाले 1981ला, हे झाले 1982ला, हे झाले 1990ला, हा झाला 1998ला, हा पण 1998ला, हे 1999ला आणि हे 2014ला. तर अशा प्रकारे हे सगळे जिल्हे एकमेकांपासून वेगळे झाले, त्यांचे हे वर्ष. पुढे जाऊया. नाशिकचे जिल्हाधिकारी खालीलपैकी कोण आहेत? त्याचं उत्तर काय? जलज शर्मा. जलज शर्मा. हे लक्षात घ्या, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात की तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भराल त्याची मात्र सगळी माहिती घेणं तुमच्या अनिवार्य आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोण आहेत? जी खेर, दत्तात्रय कराळे, संदीप कर्णिक, विक्रम देशमाने. त्याचं उत्तर काय? दत्तात्रय कराळे नाशिकचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. आता विशेष पोलीस महानिरीक्षक हा कसला प्रमुख असतो? तर परिक्षेत्राचा, पोलीस परिक्षेत्राचा. ठीक आहे, पोलीस परिक्षेत्राचा प्रमुख कोण असतो? तर विशेष पोलीस महानिरीक्षक. आता महाराष्ट्रामध्ये एकूण 8 पोलीस परिक्षेत्र आहेत.
महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहे? 8 पोलीस परिक्षेत्र. आता 8 कोणकोणते आहेत? नाशिक, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, संभाजीनगर, गडचिरोली, नांदेड. तर 8 सध्या मला रिमाइंडर होत नाही, तर लक्षात घ्या. परंतु किती मित्रांनो? 8 आहेत. नेक्स्ट टाइम सांगतो मी तुम्हाला 8 एक्झॅक्ट. नाशिक शहरातील पोलीस स्टेशनची संख्या किती आहे? 11, 15, 14, 13. 11, 15, 14, 13. त्याचं उत्तर काय? 14. हे 14 एकूण पोलीस स्टेशन आहे ना. प्रश्न, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहार, झारखंड, आंध्र प्रदेश, पश्चिम. काय उत्तर याचं सांगा बरं, कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं उत्तर काय आहे? पश्चिम बंगाल. ठीक आहे. नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? कळसुबाई, भैरवगड, साल्हेर, घनचक्कर. कळसुबाई, भैरवगड, साल्हेर, घनचक्कर. बरं, याचं उत्तर काय आहे? साल्हेर. सगळ्यात उच्च शिखर कोणतं आहे? कळसुबाई. कळसुबाई नंतर साल्हेर, नंतर महाबळेश्वर.